रूपांतर होतं का, संवर्धन होतं का, हे तितकंच महत्वाचं आहे. पण तसं होताना दिसत नाही, कारण त्या पाठीमागची भावना ही फक्त प्रसिद्धीची असते. परंतु सेवा नरहरी ही जी टीम आहे, ही टीम प्रत्यक्षात घरी जाऊन जे गरजवंत आहेत, जे खरोखर गरीब आहेत आणि होतकरू आहेत, ज्यांच्याकडून काही विद्यार्थ्यांकडून आपलं सर्व होऊ शकतं, असे विद्यार्थी निवडलेले आहेत. ही जी टीम आहे सेवा नरहरीची, यांचं फार मोठं कार्य आहे. हे कार्य जरी दिसत नसेल तरी, त्या प्रत्यक्षात जरी दिसत नसेल तरी या कार्याची नोंद प्रत्येकाच्या हृदयात. तर काही गोष्टी ह्या फ्लॅश होत नसतात, परंतु हृदयामध्ये असतात. कारण मी पण अनुभवलेलं आहे बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी की पूर्ण परभणी शहराचा सोनार समाजाचा सर्वे यांनी केला. या सर्वेमध्ये प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय आहे या बाबी समोर आल्या आणि ज्यांना खरोखरच अन्नाची गरज आहे अशा कुटुंबाची निवड करून त्यांना अन्न पुरवठा, अन्नधान्याची किट पण या टीमतर्फे दिली जाते. यामध्ये कोणत्या एका व्यक्तीचं नाव नाही, तर जेव्हा संघ असतो तेव्हा संघाचं जी चेतना असते ती उच्चतम असते. चेतना फार महत्वाची आहे, परंतु त्यासाठी एकाच राशीचे लोक पाहिजेत, एकाच उद्देशाने प्रेरित झालेले सर्वजण एका दिलाने, एका मनाने, निस्वार्थ भावनेने जेव्हा काम करतात तेव्हा खरोखरच ही जी सेवा आहे ती निश्चितच.
नाही, ते व्हिडिओ काढायचे.
आजचे लाभलेले सन्मानित प्रमुख अतिथी आपल्या समोर टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हा प्रतिसाद दिला पाहिजे. यानंतर लाभलेले प्रमुख अतिथी आहेत माननीय श्री गजानन.
उजेड येते ते. कैलासराव, जरा क्रॉस व्हा तुम्ही. हां, व्हा तिकडे, तिकडे जा. बघा.
यानंतर प्रत्येकांच्या हृदयात आहे, तोंडामध्ये आहे, असे ज्येष्ठ आदरणीय श्री सुरेश रणवे सर यांचं स्वागत करण्यासाठी विनंती करतो. यानंतर आपल्याले माननीय श्री की त्यांनी करायचं आहे. यानंतर या प्रस्तावना या संदर्भात
आजच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक श्री प्रमोद शहाणे सर यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचे. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी श्री बाळासाहेब डहाळे यांना विनंती करतो, त्यांनी श्री प्रमोद सर शहाणे यांचं स्वागत करायचे. सेवा नरहरींची या उपक्रमाअंतर्गत आम्ही परभणी शहरामध्ये मागील अनेक दिवसापासून सामाजिक उपक्रम राबवत असतो. या उपक्रमामध्ये जसं आपण पाहिलं की काही आपल्या समाजातील गरजूवंत कुटुंब असतात, त्यासाठी काही अन्नदान वगैरेचे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. जसं कोरोना काळामध्ये देखील प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही प्रत्येकाला राशन भरून देणे वगैरे असे उपक्रम राबवलेले आहेत. कारागिरांसाठी हस्तशिल्प नोंदणी, यासोबतच कारागिरांच्या काही अडीअडचणी असतील तर त्यासाठी देखील सहकार्य सेवा नरहरींच्या वतीने केले जाते. शिक्षकांसाठी आम्ही शिक्षकांचा मागे एक मेळावा आयोजित केला होता, ज्यामध्ये परभणी जिल्ह्यातील जवळपास 100 शिक्षक सुवर्णकार समाजातील होते. या सर्वांना एकत्रित करून आम्ही समाजासाठी आपले मार्गदर्शन लाभावे या हेतूने हा कार्यक्रम आयोजित केला होता. याचप्रमाणे समाजातील जे काही गरजूवंत विद्यार्थी असतात की आज मागील आम्ही 2016 पासून या कार्यक्रमाचं आयोजन करतो की या विद्यार्थ्यांना या शैक्षणिक साहित्याची गरज असते, परंतु काही कारणास्तव काही अडचणीमुळे त्यांना हे घेण्यासाठी असमर्थ असतात. अशा काही विद्यार्थ्यांची नोंद सेवा नरहरींच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन केलेली आहे. या प्रत्येकाला शिक्षणाचा हक्क आहे, प्रत्येकानं शिक्षण शिकावं या हेतूने सुवर्णकार समाजातील काही समाज बांधव आहेत जे या कार्यासाठी आपण स्वतःहून पुढाकार घेऊन मदत करतात. परंतु आमच्या सेवा नरहरीची या उपक्रमातील हे वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणाचा यामध्ये प्रामुख्याने नामोल्लेख करत नाही, कारण नामोल्लेख जर केला तर आमचं टायटलच आहे की सेवा नरहरींची एक निस्वार्थी उपक्रम. त्यामुळे कुठलाही स्वार्थ समोर न ठेवता आम्ही हा उपक्रम राबवतो. यामध्ये आम्ही जरी निमित्त मात्र असलो तरी आमच्या मागे जे काही हात आहेत, जे काही मदत करणारे हात आहेत समाज बांधवांचे, हे खंबीर आहेत. त्यामुळे आम्ही हे कार्यक्रम घेऊ शकतो. याच अनुषंगाने आज या कार्यक्रमाचे आयोजन आपल्या येथील छत्रपती श्री शाहू महाराज या विद्यालयात करण्यात आलेले आहे.
सुवर्णकार समाज हा क्षत्रिय सुवर्णकार समाज म्हणून ओळखला जातो. प्रामुख्याने क्षत्रिय सुवर्णकार समाज म्हणजे आपली जी उत्पत्ती आहे या सुवर्णकार समाजाची, ही मूळतः राजस्थान येथून आहे व आपण राजपूत या जातीशी पूर्वी संलग्न होतो. त्यामुळे आज श्री महाराणा प्रतापजी यांची जयंती आहे व या जयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. म्हणून कार्यक्रमाच्या तत्पूर्वी सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यासोबतच श्री महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आलेली आहे. एवढे बोलून मी माझे प्रास्ताविक संपवतो व पुढील कार्यक्रमासाठी माननीय श्री प्रमोद शहाणे सर यांना विनंती करतो, पुढील सूत्रसंचालन करावे. धन्यवाद.
प्रभू विश्वकर्मा, कुलस्वामिनी तुळजाभवानी, सोनार समाजाचं आराध्य दैवत संतश्रेष्ठ संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक. आज छत्रपती शाहू विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होत आहे. त्यामुळं ज्ञानाची जी देवता आहे, ज्ञानदेवता सरस्वती, हिला प्रथमतः वंदन. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार केला ते छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि महिलांच्या शिक्षणासाठी आयुष्य वेचणारे आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि जे शिक्षण घेऊन महामानव झाले ते भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महानुभावांच्या पावन स्मृतीस विनम्र अक्षर अभिवादन. मित्र, आजच्या कार्यक्रमाचं औचित्य साधण्यासाठी अशा एका ते महाराणा प्रताप, पराक्रमाचं मूर्तिमंत असं स्वरूप.
त्यामुळं ही निस्वार्थ उपक्रम जो आहे, या संदर्भामध्ये जी माहिती दिली आणि या माध्यमातून जे सोनार समाजाचे कार्यकर्ते काम करत आहेत, यांच्या मागे जे अदृश्य हात यांना पाठबळ देतात, प्रेरणा देतात, ऊर्जा देतात, त्यांचं मनोगत असं आहे की ही जी पडद्यामागची जी माणसं आहेत, ही यांचे नामोल्लेख आम्ही कुठल्याही कार्यक्रमाच्या माध्यमातून करत नाही. ठीक आहे, ही त्यांची भावना झाली, परंतु यांच्या कार्याचा ही जी मंडळी जी काही काम करते, कोणाच्या माध्यमातून काय काम होतं हे देखील समाजाला कळणं तेवढंच महत्वाचं असतंय. आजपर्यंत यांच्या माध्यमातून जी काही कामं झाली त्याचा उल्लेख तर मी आता या ठिकाणी करणार नाही, ते औचित्य देखील नाही. परंतु याच सेवा नरहरीचा एक निस्वार्थ कार्यकर्ता जो आहे संतोष शहाणे, त्याचं नुकताच काल बुलढाणा, बरोबर, बुलढाणा या ठिकाणी सत्कार देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या सर्वांच्या वतीनं आपण त्याचं अभिनंदन करूया, त्याला शुभाशीर्वाद देऊया आणि पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देखील देऊया. मित्रांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये शाळा हे एक अविभाज्य अंग असतं आणि माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर शाळेच्या स्मृतीच्या संदर्भात मी फार हळवा आहे गुरुजी. लहान असताना शाळेची महती फारशी आपल्याला कळत नाही, परंतु आपण जसं जसं मोठं होत जातो, समाजामध्ये वावरतो, आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून एखाद्या सेवेमध्ये कार्यरत होतो, तेव्हा आपल्याला आपली जी प्रतिमा समाजामध्ये तयार होते त्यामागे शाळेच्या संस्काराचाच भाग असतो, हे या ठिकाणी मी आवर्जून नमूद करू इच्छितो. मित्र, आज या ठिकाणी हे शालेय साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे, तर मला प्रसिद्ध उद्योगपती रतनजी टाटा यांनी असाच एका विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमामध्ये एका गोष्टीचा उल्लेख केला होता. त्या गोष्टीचं स्मरण होतंय मला. सर्व पालकांना आणि या विद्यार्थ्यांना शिक्षण देणाऱ्या गुरुजनांना देखील ही गोष्ट सांगावीशी वाटते की श्रीमंत होण्यासाठी मुलांना शिकवू नका, श्रीमंत होण्यासाठी मुलांना शिकू नका, त्यांना मूल्याधिष्ठित शिक्षण देण्याचा आपला प्रयत्न असावा, जेणेकरून त्यांना वस्तूची किंमत कळणार नाही, वस्तूचं मूल्य कळायला पाहिजे. आणि या सर्व मुलांना मला हेच सांगावं असं वाटतं की आज तुम्हाला ही जी शैक्षणिक साहित्य मिळणार आहे याची किंमत तुम्ही पाहू नका, याचं मूल्य तुम्ही मनात ठेवा आणि ते आचरणात आणा आणि आपली शैक्षणिक वाटचाल कशी वैभवशाली होईल, कशी दैदिप्यमान होईल यासाठी तुम्ही प्रयत्न करा. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे ज्या कर्तव्य भावनेतून आणि समाजाप्रती आपलं जे काही देणं लागतं त्याचं भान आणि जाण ठेवून हा जो उपक्रम मागच्या माझ्या माहितीप्रमाणे 2016 पासून ही मंडळी ही काम करत आहे, तर त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं मी पुनश्च एक वार अभिनंदन करतो. बोलण्याच्या ओघात काही नामोल्लेख माझ्याकडनं राहून गेले त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ आमच्या सोनार समाजाचं वैभव म्हणता येतील असे आमचे सोपान काका शहाणे, हरिभक्त परायण आहेत, वय वर्ष 91. माणसं वयाने वृद्ध होत नाही तर ती अनुभवानं श्रेष्ठ होत जातात आणि त्या दृष्टीनं आमच्या सोपान काकाकडे पाहता येईल. त्याचप्रमाणे आदर्श शिक्षक म्हणून जे या पंचक्रोशीत आणि शैक्षणिक याच्यामध्ये प्रसिद्ध आहेत असे आमचे स्नेही गजाननराव शहाणे सर. त्याचप्रमाणे छत्रपती शाहू विद्यालय ज्या प्रांगणामध्ये आपण हा कार्यक्रमाचा आनंद घेत आहोत, या शाहू विद्यालयाचे सर्वे सर्व आणि हे देखील हरिभक्त परायण सुरेशराव रणेर सर. त्यानंतर कृषी खात्यामधून आपल्या विशिष्ट कार्यपद्धतीनं अत्यंत उत्कृष्ट अशी सेवा शासनाला आणि समाजाला देऊन सेवानिवृत्त झालेले माननीय श्री दत्तात्रय दहिवाळ ही अशी नामवंत मंडळी आज आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. तर यांनी ज्या पद्धतीनं आपलं कार्य समाजासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी म्हणा, समाजासाठी, त्यानंतर आपल्या राष्ट्रासाठी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सर्व आदर्शवत मंडळी आहे. यांचा आदर्श आपण मनी घेणं अत्यंत गरजेचं आहे. पुनश्च एक वार सर्वांना मी शुभेच्छा देत आणि सेवा नरहरी या उपक्रमाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
श्रीमंत बनवण्यापेक्षा संस्कारमय बनवावं हा जो संदेश त्यांनी दिलेला आहे तो खरोखरच आम्हा सर्वांच्या शिक्षक समाजातील सर्व शिक्षकांच्या डोक्यात आहेच. निश्चितच याची अंमलबजावणी केली जाईल. आणि समाजाने पण श्रीमंतीकडे न वळता आई वडिलांनी, पालकांनी विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना श्रीमंती न देता संस्कार द्यावे हे फार महत्वाचे आहे. आणि एका संस्कारामुळे किती जीवनाची कलाटणी होऊ शकते, टर्निंग पॉईंट काय होऊ शकतो, हे सर्व आदरणीय गोविंदांनी आपल्याला आपल्या मार्गदर्शनात सांगितलेलं आहे. यानंतर मी विनंती करतो, पुढचे प्रमुख अतिथी आहेत आदरणीय गजानन शहाणे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले थोडक्यात मार्गदर्शन करावे.
सांगितल्याप्रमाणे अत्यल्प वेळ घेणार आहे, ऊन झालेला आहे आणि हे सकाळपासून इथं आहेतच. सोनार समाजाच्या संत शिरोमणी गजानन महाराज, समाजाचे अत्युच्च उदाहरण असलेले बाळनाथ, या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, जिच्या कारणे आम्हाला लागली अमृताची वाणी. अशी अमृताची वाणी आम्हाला ज्यामुळे लाभली त्या सावित्रीबाई फुले आद्य शिक्षिका. विद्याविना पती गेली, मतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका विद्येने केले असे म्हणणारे महात्मा ज्योतिबा फुले. या सर्व विश्ववंदनीय व्यक्तिमत्वांना, महात्म्यांना वंदन करून आज जो हा उपक्रम इथं संतोष भाऊ त्यांच्या टीमनं आयोजित केला आहे, खरोखरच तो वाखाणण्याजोगा आहे. आज जिथं तिथे पाहिलं समाजात तर मंदिरं, मस्जिदी या बांधण्यामध्येच देणग्या वगैरे देत आहेत लोक, त्यातच गर्क आहे. खरे मूर्तिमंत जे उदाहरण आपले समाजामधून समाजाचं नाव लौकिक करणारे जे हे विद्यार्थी आहेत यांचं जिवंत उदाहरण जे काही आपल्या समाजाचं, आपल्या गावाचं, आपल्या नगराचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करणार आहे, त्या लोकांकडे दुर्लक्ष होत आहे. अतिशय खेदाची बाब आहे. तर ती या टीमनं आपल्या सर्वांसमोर आणून दिली. आणि यांचा दरवर्षी कार्यक्रम जे असतात, हे शैक्षणिक साहित्याचे असो, बाकी इतरही का समाजोपयोगी कार्य असो, जे की खरोखर त्या समाजापर्यंत ते पोहोचले पाहिजे. दगड वीट माती या गोष्टीमध्ये राहण्यापेक्षा त्या जिवंत उदाहरणं जे आहेत यातून समाज घडवायचं या अतुलनीय काम या लोकांनी केलं आहे. त्याबद्दल त्यांचे मनस्वी धन्यवाद. त्यानंतर हे जे चिमुकले आहेत, खरोखरच यांनी यामध्ये जे गुणवंत आहेत, यांनी जे मार्क्स घेतले 10वी, 12वी, 8वी, 9वी जे काय आहेत, ते उद्याच्याला आपलं भविष्य म्हणून वरी उभारणार आहे. त्या सर्वांचे मनस्वी अभिनंदन. आणि हे जे आता साहित्य तुम्हाला भेटणार आहे विद्यार्थ्यांनो, या लेखणीतून नक्कीच तुम्हाला इतिहास घडवायचा आहे. हे जे आता पेन, पेन्सिल वगैरे जे तुम्हाला शैक्षणिक साहित्य भेटणार आहे, यातून तुम्हाला एक चांगला इतिहास घडायचा, आपल्या समाजाचं नाव लौकिक तुम्हाला करायचं आहे. आणि हे जे चिमुकले आहेत, उद्याचे IAS, IPS, doctor, engineer हे सर्व काही या चिमुकल्यातून घडणार आहे. त्यांना पुढील प्रवासासाठी आपण शुभेच्छा देऊ. सरांनी मला खूप अत्यल्प वेळ दिला होता, तेवढा त्यांचा वेळ 2 मिनिटाचा घेतो. सर्वांना पुनश्च एकदा अभिनंदन. आणि आदरणीय जे आहेत व्यासपीठ आहे, गोविंद दादा, सोपान काका, त्यानंतर गणेश साहेब, त्यानंतर आपले उदावंत साहेब यांनी आवर्जून इथं वेळ काढला, आपल्याला अतुल्य मार्गदर्शन केलं, त्यांचे धन्यवाद व सर्व टीमचेही धन्यवाद. यापुढील सूत्र मी आदरणीय प्रमोद सरांकडे सुपूर्द करतो.
त्यानंतर प्रीती प्रमोद टेहरे. रेणुका संतोष काक. नम्रता स्वप्नील डहाळे. लोकेश राजेश डहाळे. महानंदा अर्जुन डहाळे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वैष्णवी माधवराव कुलते. प्रथमेश नरहरी आंबेवाले.
आज जे असणारी महाराणा प्रताप यांची जयंती आहे, यांनी फार काम केलेले आहेत बघा. आणि याचप्रमाणे आपले जे असणारे संत शिरोमणी नरहरी महाराज, संत शिरोमणी नरहरी महाराज यांची जे असणारे आणि सर्व आपण जे असणारे बांधव, सुवर्णकार मंडळ परभणी यांनी सगळ्यांनी जे सहकार्य केले याबद्दल मी सुद्धा त्यांचा आणि गौरव करतो बरं आहे. या शाळेला असं महत्व आहे की आज जे आहे आई वडील मुलाला जन्म देतात आणि वडील जे असणार त्यांचे लहानाचे मोठे करतात मुलाला, पण ही शाळा जी असणारी आणि या रगाचा रंगाचा राजा करणं हे या शाळेच्या हातामध्ये, कारण हा शाळा जी असणारी सरकारी आहे की डॉक्टर म्हणा, इंजिनियर म्हणा, कलेक्टर म्हणा, अशी पदवी देणारी ही शाळा जी असणारी. म्हणून या शाळेमध्ये आपण जे असणार आणि सामील होणं हे शाळा शिकणं हे असं गौरव आहे. हे सुद्धा आईवडिलांपेक्षा श्रेष्ठ आहे बरं का. शिक्षक हे जे असणारे त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ म्हणायला काय हरकत नाही. कारण का आहे की त्यांच्या हातामध्ये रंगाचा राजा करणं हे सुद्धा आहे. मुलगा आज कसा आहे, लहान मुलगा कसा आहे, काय करतो काय नाही, हे तर शिक्षण त्याचं पाहून हे शिक्षक जे असणारे आज त्याला रंगाचा राजा बनणारे आहेत बरं काही, त्यांच्या हातामध्ये एवढी हातोटी आहे. एवढं बोलून मी आपला आहे आणि हे शब्द संपवतो बरं का.
जय नरहरी. एक निस्वार्थ उपक्रमातर्फे या सर्व टीमतर्फे त्यांचे आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर विराजमान झालेले माननीय श्री गोविंददादा आंबेवादे, प्रमुख अतिथी, यांनी पण आज आपला अमूल्य वेळ काढून आपल्याला या ठिकाणी